विश्व ट्वेंटी फोर न्यूज हर पल आप राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे शेती आपल्या शेतीमालाला भाव नाही आपल्याला कर्ज माफी नाही आपल्याला पीक विमा नाही मात्र एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांनी तुमची कर्जमाफी करू तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ मात्र पीक विमा दिला नाही कर्जमाफी दिली नाही मात्र एकतीस तारखेच्या पूर्ण कर्ज भरून या सांगितलं तंटा मुक्ती इकडे तुम्ही सरकार आहे आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार दिवसापूर्वी खासदाराच्या पगारामध्ये टक्क्याचा वाढ केलाय चोवीस टक्क्याचा वाढ म्हणजे खासदाराला जास्त मिळणार आहे कशाला आहे का कशाला म्हणा हो। आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला हा खासदार येणार तफा घेऊन येणार त्या शेतकऱ्याच्या थडग्यापासून येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टॉवर लोरी खाणार त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये आणि पगार, पगार कसा वाढवला तात्या या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधीपासून वाढवणार आहे माहिती का मागच्या दोन वर्षी पासून तो पगार लागू करणार आहे पेन्शन बी लागू करणार आहे शेतकऱ्याच्या भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही शेतकऱ्याच्या भाव नाही आणि हा रामखोर अजित पवार म्हणतो एकतीस तारखेच्या शेतकऱ्याने कर्ज भरा म्हणतो धन्यवाद राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा